हरभऱ्याची चटणी कशी करायची ते चला पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे. कशा आहात? मजेत ना? तर आज आपण पाहणार आहोत झटपट हरभऱ्याची चटणी कशी करायची ते. इथे मी कढईत तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की आपण हरभरा डाळ त्या तेलामध्ये टाकणार आहोत. मस्त अशी लालसर भाजू द्यायची आपल्याला, थोडीशी अशी केशरी कलर. हे बघा, मस्त असा कलर आलाय. तर आपल्याला आता काढून घ्यायची. कधी जर हरभरा डाळ भिजू घातली नाही, लक्ष नसेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा. तुम्ही झटपट अशी चटणी करून खाऊ शकता. यामध्ये आपण मिरची, लाल मिरच्या, तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही 2 मिरच्यामध्ये किंवा 4 मिरच्यामध्ये करा. पण तिखट आवडत असेल तर 5-7 मिरच्या अशा जास्त घ्या. आपल्याला अशा थोड्याशा गरम करायच्यात मिरच्या. थोडंसं लसणला बी फ्राय करायचे आणि थोडेसे जिरे पण. थोडं तेल कमी करून घेतलं होतं मी, जास्त झालं म्हणून. असं गरम करून घ्यायचं लसणला पण, थोडंसं केशरी कलर येऊ द्यायचा.
हे मिश्रण आता आपल्याला मिक्सर वाटी बारीक करून घ्यायचे. गॅस बंद करून ठेवू. मिक्सरमध्ये काढताना आपल्याला त्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, उगं थोडं. इथे मी अर्धी वाटी डाळ घेतली होती हरभऱ्याची, 7-8 मिरच्या घेतल्या होत्या आणि थोडंसं पाव वाटी डाळवं घेतलं होतं आणि अर्धा चमचा जिरे घेतले होते. आता आपण मिक्सरला फिरून घेऊ. इथे आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकू आणि थोडंसं आमचूर पावडर म्हणजे अर्धा चमचा. हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर वाटल्यामुळं थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला आणि पुन्हा एकदा फिरून घ्यायचं असं एवढं उगं जरासं असं म्हणजे जे ठोकर राहिला असेल तर बारीक होण्यासाठी पाणी टाकायचं आहे आपल्याला. हे बघा असं मस्त असं बारीक झालं आहे. आणि तुमच्याकडे चिंचा असेल तर तुम्ही चिंचसुद्धा टाकू शकता. इथं मी आमचूर पावडर वापरलं. इथे कडकडीत असं तेल गरम झालं आहे. आता आपल्याला ही चटणी त्यामध्ये टाकायची आहे. आणि ह्या तेलामध्ये गरम करून घ्यायचे उगं 2-3 मिनटं आणि लगेच आपल्याला काढून घ्यायची. हे बघा आपली चटणी तयार आहे. मस्त अशी चमचमीत चटणी तुम्ही भाकरीसोबत पोळीसोबत खाऊ शकता. कधी जर काही भाजीला नसेल किंवा चटणी खायची इच्छा झाली असेल तर झटपट अशी चटणी तयार करू शकता.
हे बघा, ही बघा आपली चटणी तयार आहे. तुम्हाला चटणीची रेसिपी आवडली ना तर कमेंट करा, कशी झाली, काय झाली, कशी वाटली, आणि तुम्ही नक्की करून पहा आणि मग मला कमेंट करून सांगा. आणि आवडली असेल रेसिपी तर सबस्क्राईब करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि जरूर जरूर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तुमची केलेली तर मला नक्की कमेंट करायला विसरू नका कशी झाली ते.